पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
सर्पदंशामुळे डोंबिवलीतील एक चिमुकली मुलगी आणि तिच्या मावशीला योग्य उपचार न मिळाल्याने आपला जीव गमवावा लागला. डोंबिवलीतील शास्त्रीनगर रुग्णालयातील निष्काळजीपणामुळे हे जीव गेल्याचे आरोप करत नागरिकांचा संताप उसळला आहे. शहरातील सर्व विरोधी पक्षांनी या घटनेवर तीव्र प्रतिक्रिया दिली असून रुग्णालय प्रशासनाच्या कथित निष्काळजीपणाविरुद्ध जोरदार आंदोलन केले. या आंदोलनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे, मनसेचे प्रकाश भोईर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहर प्रमुख भालचंद्र पाटील, सत्यवान म्हात्रे व पीडितांच्या नातेवाईकांनी आवाज उठवला. या आंदोलनाला सर्वपक्षीय नेत्यांचा मोठा पाठिंबा मिळाला. शास्त्रीनगर रुग्णालयातील ज्या जबाबदार अधिकारी आणि डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे हे दोन मौल्यवान जीव गमावले, त्यांच्यावर त्वरित आणि कठोरतम कायदेशीर कारवाई करावी, जेणेकरून भविष्यात अशा दुःखद घटना थांबवता येतील, अशी मागणी यावेळी आंदोलनकर्त्यांनी केली. केडीएमसीचे अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांच्या लेखी आश्वासनानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. तर संबंधितांवर लवकरात लवकर कारवाई न केल्यास आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात.
हे जे आंदोलन आहे हे कुठल्याही पक्षाचं नव्हतं, हे सर्वसामान्य डोंबिवलीकरांचं आंदोलन, जन आक्रोश होता. आणि आज आम्ही सर्व या प्रकाश भोईर असतील, संतोष केने साहेब असतील, मनसेचे सर्व पदाधिकारी, काँग्रेस, राष्ट्रवादी भाऊ असेल, आम्ही सर्व या आंदोलनामध्ये सहभागी झालो होतो. अत्यंत दुर्दैवी घटना डोंबिवलीमध्ये या परिवाराबरोबर घडली आहे. दोन मुलींचा मृत्यू या हॉस्पिटलमध्ये झालेला आहे सर्पदंशाने. आपण नारी शक्ती आणि नवरात्रामध्ये नारी शक्तीची पूजा करतो, पण या दोन्ही महिलांना प्रॉपर ट्रीटमेंट न मिळाल्यामुळे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. प्रशासनाचा जे हलगर्जीपणा आहे तो कुठेतरी दिसून आलाय आणि त्याच्यावरती कठोर कारवाई करण्यासाठी आज तुम्ही बघितलं असेल तर हे मोठ्या प्रमाणात जन आंदोलन झालेलं आहे.
साहेब, हे पहिलं आंदोलन नाहीये, यापूर्वी सुद्धा आंदोलन झालेले आहे. मुख्य अ, ठाम भूमिकेमध्ये कधी येणार आहे सरकार?
प्रशासन गेंड्याच्या कातडीचं झालंय. लोक बोलतात नगरसेवक असताना कामं होत नाही, आता तर नगरसेवक पण नाही, मग प्रशासन काय झोपलंय का? प्रशासन झोपलंय का? प्रशासनाचे अधिकारी झोपलेत का? या मुलीवरती, या दोन्ही मुलींना ट्रीटमेंट मिळाली नाही, त्यांना कळवा हॉस्पिटलला पाठवलं, कळवा हॉस्पिटलच्या गेटमध्ये त्या मुलीचा मृत्यू झालाय. प्रशासनाला लाज वाटत नाही का? माझं एकच म्हणणं आहे की या प्रशासन गेंड्याच्या कातडीचं झालेलं आहे. जोपर्यंत आता आम्हाला त्यांनी पंधरा दिवसाचं अल्टिमेटम दिलंय की चौकशी करून कारवाई करतो, जर ही कारवाई झाली नाही तर याच्यापेक्षा मोठं जन आंदोलन या हॉस्पिटलवर होईल आणि या हॉस्पिटलला टाळं ठोकण्याचं काम सर्व पक्षीयांकडून करण्यात येईल.
संजय जे महापालिकेने जे प्रेस.
स्पेशली या हॉस्पिटल जे चालवणारे व्यवस्थापक चौधरी आणि शुक्ला मॅडम या दोघांना वाचवण्यासाठी त्या निष्पाप जाधव डॉक्टरांचा बळी दिला गेला आहे. चोर सोडून संन्याशाला फाशी दिलेली आहे. ते डॉक्टर सहाशे सहाशे ओपीडी दिवसाला करतात. त्या डॉक्टरला मुद्दाम बळीचा बकरा बनवण्यासाठी यांच्या प्रशासकीय अंतर्गत वादामुळे त्या डॉक्टरचा बळी दिलेला आहे. त्यांना त्वरित कामावर घ्यावा आणि या दोघांना सुट्टीवर पाठवावं असं निवेदन आम्ही सगळ्यांनी दिलेलं आहे. नाही, मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करायची गरज काय? मुख्यमंत्री साहेब आमचे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना या सगळ्या गोष्टीची जाण आहे. त्यांनी याच्यावरती दखल घेऊन कारवाई करावी अशी विनंती आहे आमची.
मुलींचा मृत्यू झाला तर त्या संदर्भात अ, जाब विचारण्यात आला या प्रशासनाला, तर अ, प्रशासनाकडून नेमकी कशा पद्धतीने या सर्व प्रकरणाची अ, चौकशी होणार आहे?
अ, जे काही अठ्ठावीस तारखेला प्रकरण झालं ते फार दुर्दैवी प्रकरण झालं, ज्याच्यामध्ये दोन मुलींची दोन मुलींचा मृत्यू झालेला आहे. त्या अनुषंगाने आज अ, सगळे नागरिक अ, आले होते. त्यांचा एकच प्रश्न होता की बाबा या विषयावर प्रशासनाचं काय म्हणणं आहे. तर प्रशासनातर्फे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे आम्ही हेच सांग त्यांना सांगित आश्वासित केलेलं आहे की या संपूर्ण प्रकरणाची आम्ही सखोल चौकशी करू. त्याच्यामध्ये C C T V footages असतील, रेकॉर्ड्स असतील, आम्ही जे संबंधित होते त्या सगळ्यांचा आम्ही जाब घेऊ आणि त्यात जे कोणी हे दोषी असेल त्याच्यावर आम्ही कठोर कारवाई करू.
अ, सर, अजून एक अ, आरोप होताना दिसतोय की या प्रकरणामध्ये एका डॉक्टरांचं निलंबन करण्यात आलेलं आहे, मात्र या डॉक्टरांना बळीचा बकरा बनवण्यात आला आहे असा आरोप अ, नागरिकांकडून करण्यात आलेला आहे. तर अ, या संदर्भात अ, काय माहिती सांगा?
आता जेव्हा स-, पूर्ण सखोल चौकशी होईल त्याच्यामध्ये त्यांचं जर काही असेल, ते त्यांच्याकडनं काही चूक झाली असेल किंवा त्यांची काही चुकी नसेल तर संपूर्ण चौकशी अहवालनंतर जे कोणी असेल त्यांच्यावर आम्ही कारवाई प्रस्तावित करू.
वेळेस आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो तेव्हा जी ट्रीटमेंट आम्हाला पाहिजे होती ती तिथे भेटलीच नाही. डॉक्टरांना विचारलं मुलीची कंडिशन कशी आहे, तर सहज हसत सांगतात की माझी मुलगी ओके, तुम्ही तिथपर्यंत जाऊ शकता. तिला श्वास घ्यायला त्रास होत होता तरीसुद्धा ती सांगते की नाही मुलगी ओके, तिला हुसकी लागले. बांधलेला हात आम्हाला सोडायला लावला, कशासाठी? हा शास एकदम नॉर्मल बेसिक आहे की साप चावल्यावर कुठेही चावतो तिथे बांधून ठेवतात. ही लोक सांगतात की हात सोडा तुम्ही. हात सोडल्यानंतर माझ्या मुलीची कंडिशन जास्त क्रिटिकल झाली. अक्षरशः गुदमरत होती. सांगितलं, रिक्वेस्ट केली की आम्हाला सिलेंडर द्या, ऑक्सिजनची कमी आहे. ती डॉक्टर सांगते की नाही तिला हुसकी लागले. मग ही डॉक्टर शिकावं होती, मग तुमच्याकडे बेसिकसाठी एक शिकलेला डॉक्टर नको काय हॉस्पिटलमध्ये? ज्यांच्यामुळे माझ्या पोरीचा जीव झाले त्या डॉक्टरांवरती कारवाई झालीच पाहिजे आणि ज्या सरकारमुळे होत आहे त्या सरकारवरती पण काहीतरी ॲक्शन घेतली पाहिजे. सरकार आमच्या दारात येऊन सांगतोय की तुम्ही आरोग्य आयुष्य आरोग्य तो विमा का काढला नाही? आम्हाला गरज नाही तुमच्या विम्याची, आमच्याकडे आमचा मेडिक्लेम आहे, भरपूर आहे आमचा. पोरींसाठी आम्ही जीव ओतून टाकू, पण आम्हाला गरज होती तेव्हा आरोग्याची गरज होती, औषधाची गरज होती, जी तुम्ही अवेलेबल करून दिली नाही. त्याच्यामुळे आमच्या मुलींचा जीव गेला, त्याला जबाबदार फक्त तुम्ही आहात, दुसरे कोणीच नाही.